सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण होत ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. उद्या सोमवार 10 मार्च 2025 आमलकी एकादशी आलेली आहे. फाल्गुन शुक्ल एकादशीलाच आमलकी एकादशी असे म्हटले जाते. या एकादशीला आवळ्याचे खूप महत्त्व आहे. उद्या सर्वांनी लवकर उठायचं आहे आणि आंघोळीच्या पाण्यात थोडासा आवळ्याचा रस टाकून आपल्याला आंघोळ करायची आहे. तुमच्याकडं आवळ्याचा रस असेल तो टाका किंवा एखादा आवळा असेल तुमच्याकडं थोडासा बारीक करून एक 2-4 थेंब जरी पाण्यात टाकले, अगदी लहान मुलांपासून मोठ्या व्यक्तीपर्यंत सर्वांनी आवळ्याचा रस टाकून आंघोळ करायची आहे. आजूबाजू किंवा शरीरात मनात जी काही नकारात्मकता असेल ती संपूर्णपणे नष्ट होईल. शारीरिक मानसिक काही त्रास असेल, काही त्वचेचे त्रास असतील, संपूर्णपणे नष्ट होतील असा हा दिवस आहे. तुम्हाला डोक्यावरून जरी पाणी घ्यायचं असेल तर आवळ्याचा रस टाकून मग डोक्यावरनं पाणी घेतलं तुम्ही तरी कुठलेही दोष लागणार नाही. पण जे काही त्रास असतील तुमच्या मागे ते संपूर्णपणे नष्ट होतील. महिला असेल पुरुष असेल सर्वांनी उद्या आंघोळीच्या पाण्यात जरूर 2-4 थेंब का होईना आवळ्याचा रस टाकायचा आहे. आवळ्याचं तेल नाही, चांगला आवळ्याचा रस टाकायचा आहे. चांगले फ्रेश आवळे बाजारात भरपूर मिळतील तुम्हाला, नक्की घेऊन यायचे आहे आणि आवळ्याचे हे उपाय जरूर करायचे आहे. आंघोळ झाल्यानंतर आपल्याला आपल्या देवघरातील तुमच्याकडं विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, बाळकृष्णाची मूर्ती असेल, श्रीरामांची, श्री विष्णूंची, लक्ष्मी नारायणाच्या मूर्तीला, सर्व देवी देवतांना, गणपती बाप्पा, आपले श्री हरी विष्णू, शिवशंकरांची शिवपिंडी असेल, कारण उद्या सोमवार देखील आलेला आहे. छान असं पंचामृताने किंवा गाईच्या कच्च्या दुधाने अभिषेक घालायचा आहे तुम्हाला. आणि थोडासा आवळ्याचा रससुद्धा आपल्याला पाण्यात टाकून त्या पाण्याने सुद्धा देवी देवतांना अभिषेक घालायचा आहे. बाकी देवी देवतांना नाही घातला तुम्ही तरी चालेल, पण विठ्ठल रुक्मिणीची मूर्ती असेल, श्रीहरी विष्णूंची मूर्ती असेल, त्या मूर्तीला, बाळकृष्णाच्या मूर्तीला जरूर या पाण्याने 2 थेंब का होईना आवळ्याचा रस पाण्यात टाका आणि त्या स्वच्छ पवित्र पाण्याने आपल्याला आपल्या श्रीहरी विष्णूंच्या बाळकृष्णाच्या मूर्तीला अभिषेक घालायचा आहे. आणि मग तांदळाच्या राशीवर आपल्या बाळकृष्णाच्या मूर्तीला, श्रीहरी विष्णूंच्या मूर्तीला देवघरात स्थापन करायचं आहे. पिवळा कपडा असेल, मी म्हणेल उद्या पिवळा कपडा देवघरात अंथरून त्यावर देवी देवतांच्या मूर्ती स्थापित करायचा आहे. आपल्याला उद्या आवळ्याचा सुद्धा नैवेद्य दाखवायचा आहे. एक 4 किंवा 5 आवळे घ्यायचे आहे किंवा एक असेल तुमच्याकडं आवळा घ्या, एखाद्या वाटीत ठेवा, त्याबरोबर थोडासा गुळाचा खडासुद्धा तुम्हाला त्या आवळ्याबरोबर ठेवायचा आहे. 2-3 वेळा पाणी ओवाळून घ्यायचं, 3 वेळा आणि तुम्हाला नैवेद्य दाखवायचा आहे. दिवसभर तो आवळा आणि गूळ देवघरातच राहू द्यायचा आहे आणि संध्याकाळी घरातील सर्वांनी तो आवळा कापून घ्या, त्याबरोबर थोडा थोडा गूळ असा सर्वांनी प्रसाद स्वरूप खायचा आहे. जीवनात कितीही कष्ट असेल तुमच्या संपूर्ण नष्ट होईल आणि तुम्हाला कष्टाला तुम्हाला फळ प्राप्त होईल. काही वेळा काय होतं, आपण खूप कष्ट घेतो पण आपल्याला कष्टाला फळ मिळत नाही, नशिबाची साथ मिळत नाही. मग अशा वेळी लक्ष्मी नारायणांची कृपा मिळण्यासाठी एकादशीला जर तुम्ही व्रत केलं, उपवास नाही जमला पण या सेवा जर केल्या, संपूर्ण तुम्हाला 24 एकादशी केल्याचं नक्कीच फळ मिळणार आहे. म्हणून सर्वांनी हे उपाय नाही म्हणणार मी, या सेवा आहे भगवान विष्णू माता लक्ष्मीच्या नक्की करायचं आहे. उद्या दिवसभरात जेव्हा वेळ मिळेल तुम्हाला विष्णू सहस्त्र नामावली जरूर पठण करा. उद्या एकादशीचा दिवस आहे. एक का होईना तुळशीपत्र भगवान विष्णूंना, बाळकृष्णाची मूर्ती असेल तुमच्याकडं, विठ्ठल विठू माऊलीची मूर्ती असेल, एक का होईना तुळशीपत्र जरूर अर्पण करा. जास्त तुळशीपत्र असतील स्वच्छ धुवून घ्या आणि आपल्या विठू माऊलीला बाळकृष्णाला अर्पण करायचं आहे. विष्णू सहस्त्र नामावली उद्या एक वेळा का होईना स्वतः पठण करा किंवा तुम्ही ऐकलं श्रवण केलं यूट्यूबवर लावून द्या, शांत चित्ताने ऐकायचं आहे. कोणी काय म्हणतंय आपल्याबद्दल, उद्या कुणाची निंदा नालस्ती करू नका. उद्या जेवढं दान धर्म करता येईल ना, आवळ्याचं दान करता आलं उद्या तर नक्की करा. त्याचबरोबर तुम्हाला एखादं महिलांनो आपण झाडं वगैरे लावतच असतो, तुम्हाला जर उद्या आवळ्याचं झाड लावायचं असेल, सोन्यासारखा दिवस आहे, सोन्यासारखं सुख घेऊन येईल तुमच्या गॅलरी, तुमच्या आवारात, म्हणजे तुमचं मोठं घर असेल, बंगला असेल, तुमचं आवर मोठी जागा असेल, तिथं जरी तुम्ही एक लहानसं आवळ्याचं झाड लावून दिलं आणि त्या आवळ्याच्या झाडाची पूजा जर केली तर सोन्यासारखं सुख येईल. इतकं सुख शांती माता लक्ष्मी श्रीहरी विष्णू तुमच्या पदरात देतील की तुम्हाला काही मागायला उरणार नाही. मुलांच्या आयुष्यातील जी संकटं असेल, इडापिडा असेल, अगदी क्षणात टळून जातील आणि इतकी मुलाबाळांची प्रगती होईल, कुटुंबाची प्रगती होईल, धन धान्य पैसा सुख शांती आनंद आरोग्य ऐश्वर कशाला कमी राहणार नाही. असा हा आमलकी एकादशीचा दिवस आहे. जेवढी सेवा होईल ना आवळ्याच्या झाडाची तेवढी करायची आहे. दोन्ही वेळेला तुमच्या घरादारात जर आवळ्याचं झाड असेल तुमच्या आवारात, म्हणजे तुमचं गार्डन वगैरे असेल किंवा तुमच्या गॅलरीत वगैरे किंवा वरती गच्चीवर तुम्ही लावलेलं असेल छोटंसं, तिथं उद्या हळदी कुंकू फुलं वाहून आवळ्याच्या झाडाची पूजा करायची आहे आणि किमान 21 वेळा ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपत राहायचा आहे उद्या.
आणि एक दिवा आवळ्याच्या झाडाखाली जरूर लावा. तेलाचा लावा, तुपाचा लावा, नियम नाही, पण एक दिवा आवळ्याच्या झाडाखाली जरूर लावा. अशा ठिकाणी लावा की कुणाला त्रास होणार नाही. एखाद्या कोपऱ्याला लावून दिला तरीही चालेल. त्याचबरोबर उद्या तुळशी मातेची सुद्धा पूजा करायची आहे. तुळशी मातेला हळदी, कुंकू, फुलं अर्पण करायचं आहे, पाणी अर्पण करायचं आहे. तुम्हाला जर प्रदक्षिणा मारता आल्या, 21 प्रदक्षिणा मारा. ओम नमो भगवते वासुदेवाय नमः, ओम नमो भगवते वासुदेवाय नमः मंत्र जपा आणि तुळशी मातेला प्रदक्षिणा घालायची आहे. तुमची जर तुळशी अशी म्हणजे वृंदावन नसेल, तुम्हाला प्रदक्षिणा घालता येत नसेल, तुम्ही स्वतःभोवती जरी घातल्या आणि नाहीच प्रदक्षिणा घालता आल्या तर 21 वेळा मंत्र जपा, नमस्कार करा. तुळशीजवळ सुद्धा उद्या दोन्ही वेळेला दिवा लावायचा आहे. अशी छान अशी विधिवत पूजा करायची आहे. महिलांनो, उद्या आमलकी एकादशी आहे. आपल्या घराच्या मुख्य उंबरठ्यावर हळदीचं लेपन, गोमूत्र हळद एकत्र करा आणि छानसं असं लेपन करायचं आहे माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी. श्रीहरी विष्णूंचा कृपा आशीर्वाद कायम अखंड आपल्या घरादाराला, लेकरा बाळांना लाभण्यासाठी नक्की आपल्या उंबरठ्यावर हळदीचं लेपन करायचं आहे. आणि एक वेळ का होईना, संध्याकाळी का होईना, माता लक्ष्मीच्या स्वागतासाठी एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा आपल्या मुख्य दाराशी नक्की लावून द्यायचा आहे. उद्या सोमवार आहे. तुम्हाला जर सकाळी महादेवांच्या शिवशंकरांच्या मंदिरात जाता आलं तर सकाळी जा, किंवा तुम्ही प्रदोष काळात गेला संध्याकाळी तरीही चालेल. एक तुपाचा दिवा महादेवांच्या मंदिरात उद्या घेऊन जायचा आहे. एखादा आवळा बरोबर घेऊन गेला तरीही चालेल. छान असं पाणी घेऊन जा, गाईचं दूध घेऊन जा किंवा पंचामृत घेऊन जा. आधी स्वच्छ पाण्याने, नंतर पंचामृताने किंवा दुधाने किंवा पुन्हा पाण्याने असा छान अभिषेक करायचा आहे. बेल, एखादं बेलाचं पान अर्पण करायचं आहे महादेवांना. चंदन लावा, भस्म लावायचा आहे आणि पांढरी फुलं अर्पण करायची आहे. आवळ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. आवळा नुसता घेऊन जाऊ नका. त्याबरोबर एक गुळाचा खडा, कधी पण आवळा असा नको न्यायला तुम्ही. त्याबरोबर एक गुळाचा खडा आणि असा दोन्ही वस्तूंचा आपल्याला नैवेद्य दाखवायचा आहे, आवळा आणि गूळ. आणि मग आपल्याला तिथं तुपाचा दिवा लावून द्यायचा आहे. शिव मंदिरात जाताना आपल्याला शिवप्रिय वस्तू तर घेऊन जायच्याच आहे. पाणी, दूध, दही, पंचामृत, बेल, फूल, त्याचबरोबर आवळा, गुळाचा खडा आणि एक तुपाचा दिवा या सर्व वस्तू घेऊन जाऊन आपल्याला शिवशंकरांची, महादेवांची सेवा करायची आहे. बरोबर जाताना तुम्हाला अजून एक वस्तू, ती म्हणजे मूठभर गुलाल घेऊन जायचा आहे. महिला जाणार असाल, पुरुष जाणार असाल, सर्वांनी बरोबर जाताना, अगदी विद्यार्थी गेला, ज्यांच्या लग्नाकार्यात अडीअडचणी येत आहात, सर्वांनी उद्या महादेवांच्या मंदिरात जरूर जायचं आहे. बरोबर जाताना मुठभर गुलाल घेऊन जायचं आहे. असं म्हटलं जातं की फाल्गुन शुक्ल आमलकी एकादशीला माता पार्वती शिवशंकरांनी गुलाल खेळला होता आणि त्यानंतरच सर्व आपण होळी खेळत असतो असं म्हटलेलंच आहे. म्हणून उद्या महादेवांच्या शिवपिंडीवर तुम्हाला गुलाल अर्पण करायचा आहे. मनात जी इच्छा असेल, जीवनातील कितीही मोठी इच्छा असेल तुमची, ती इच्छा बोलून तुम्हाला मुठभर गुलाल अर्पण करायचा आहे. बघा, माता पार्वतीसह भगवान शिवशंकरजी संपूर्ण शिव कुटुंब तुमच्यावर इतकं प्रसन्न होईल की तुमच्या आयुष्यातील जे दुःख दारिद्र्य असेल लगेच नष्ट होईल. ज्यांचे लग्न कार्य होत नाही त्यांनी सुद्धा हा उपाय करायचा आहे. बरोबर, मुलींच्या लग्नात कार्यात अडथळे येत असेल, मुलांच्या लग्न कार्यात अडथळे येत असेल, उद्या शिवशंकरांची सेवा करायची आहे. घरात सुद्धा बाळकृष्णाची सेवा करा, भगवान विष्णूंची, विठू माऊली, रुक्मिणी मातेची मूर्ती असेल घरात सुद्धा सेवा करायची आहे. आवळ्याचा नैवेद्य, आवळा आणि गुळाचा नैवेद्य दाखवा आणि तुम्हाला सकाळी किंवा संध्याकाळी प्रदोष काळी जरी जमलं, सकाळी जमत असेल सकाळी जा ही सेवा करायला महादेवांच्या मंदिरात, नाही जमलं प्रदोष काळात गेला तरीही चालेल, पण उद्या शिव मंदिरात जाऊन आपल्याला मुठभर गुलाल अर्पण करायचा आहे. बघा, तुमचं आयुष्य इतकं सुंदर होईल की कशाला मागायला तुम्हाला काही उरणार नाही. भगवान श्री शिवशंकर इतके प्रसन्न होतील की जे आजूबाजू तुमच्या जे काही शत्रू असतील, विनाकारण तुम्हाला त्रास देत असतील, क्षणात नष्ट होतील. असा हा छान उपाय आहे. म्हणून उद्या गुलाल जरूर अर्पण करा. बघा, तुमची होळी, या वर्षाची होळी इतकी सुंदर येईल की तुमचं आयुष्य बदलून टाकेल. जी काही अडीअडचणी असेल, पीडा असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल, तुमच्या मुलाबाळांच्या आयुष्यात अडीअडचणी येत असतील, संतान प्राप्ती काही वेळा काय होतं म्हणजे लग्न झालेलं असतं त्यांना संतान प्राप्ती होत नाही, जे मुलं मोठी झालेली असेल त्यांच्या लग्न कार्यात अडथळे येतात, घरात पैसा येतो टिकत नाही, आरोग्य नीट राहत नाही, मुलं काहीतरी वेगळी वागायला लागतात, आई वडिलांना खूप चिंता असते, काही वेळा मुलं बाहेरगावी राहतात, आई वडिलांना कायम क्षणाक्षणाला लेकरा बाळांची चिंता असते. मग अशा शुभ तिथींना काही सेवा उपाय जर केले 100 नाही 1000% प्रभावी ठरतात आणि आपल्या लेकरा बाळांचं देवी देवता कायम रक्षण करतात, कुठल्या ना कुठल्या मार्गाने रक्षण जरूर करतात. म्हणून उद्या शिवशंकरांच्या मंदिरात जाताना छान अशी पूजा करायची आहे आणि मुठभर गुलाल नक्की अर्पण करा. घरी येताना खाली हात यायचं नाही. शिवपिंडीवरून आपल्याला थोडंसं तीर्थ घरी घेऊन यायचं आहे. जो आपण तांब्या नेतो आपल्याला पाणी अर्पण करताना महादेवांना, तो तांब्या घरी कधीच खाली आणू नका. जलाधारीच्या इथून 2 चमचे का होईना तीर्थ घरी घेऊन यायचं आहे आणि घरी येताना शिवपिंडीवरून कुणी वाहिला आहे बेल बघू नका, जे हातात बेलाचं पान येईल ते जरूर घेऊन यायचं आहे. तुम्हाला जर घरात 3-4 व्यक्ती असाल आणि सर्वांना प्रसाद स्वरूप खायचा असेल बेलाचं पान, तुम्ही 3-4 पानं उचलून आणले तरीही चालेल. उद्या चुकूनसुद्धा मांसाहार मद्यपान करू नका, कुणाचं मन दुखवू नका. कधीच आपल्यामुळे कुणाच्या डोळ्यात अश्रू येईल, पाणी येईल असं कधीच वागू नये. तिथींनाच नाही, कधीच कुणाचं मन दुखवू नका. बघा, आपले स्वामी, आपले श्री हरी विष्णू शिवशंकरजी कधीच आपलं मन दुखू देणार नाही. कायम आपल्या मनाची आपली नक्कीच काळजी घेतील. उद्या आमलकी एकादशी आहे. आवळ्याच्या झाडाची जेवढी सेवा होईल ना, बघा शोधा मिळून जाईल. एखादं आवळ्याचं झाड लावायचं तर उद्या लावून द्या आणि त्या झाडाची सेवा केली तरीही चालेल. आधीचं झाड असेल, कुणा शेजारी वगैरे असेल, त्या झाडाखाली जरी तुम्ही जाऊन सेवा केली, जाताना पाणी आणि पाण्यात थोडंसं चमचाभर दूध टाकून घेऊन जा. एक दिवा बरोबर घेऊन जा. हळदी कुंकू, महिला जात असतील तर हळदी कुंकू, फुलं, थोडंसं पाणी आणि एक दिवा बरोबर घेऊन जा. पुरुष दादा जात असतील, तुम्ही फक्त पाण्यात दूध टाकून आणि एक दिवा बरोबर घेऊन गेला तरीही चालेल. छान असं पाणी अर्पण करायचं आहे. साक्षात भगवान विष्णू माता लक्ष्मी आवळ्याच्या झाडात वास करतात, कायम वास करतात. म्हणून उद्या आमलकी एकादशीला अशी संधी सोडू नका. आवळ्याच्या झाडाची सेवा जरूर करायची आहे आणि आवळ्याच्या झाडाखाली एक दिवा जरूर लावून या. बघा महिलांनो, इतकं आयुष्याचं एका रात्रीत सोनं होईल. तुम्ही मुलांविषयी काही चिंता करत असाल, सर्व चिंता क्षणात नष्ट होईल. बघा, सोन्यासारखा दिवस आहे आमलकी एकादशी आणि उद्या सोमवार सुद्धा आलेला आहे. श्री हरी विष्णू शिवशंकरजींचा हा दिवस आहे. दोन्ही देवतांची एकत्र पूजा आपल्या हातून घडणार आहे. बघा किती सोन्यासारखा खरंच दिवस आहे. सर्वांनी ही संधीचा लाभ नक्की घ्यायचा आहे. जेवढी सेवा होईल घरात सुद्धा करा आणि तुम्हाला मंदिरात जाऊन सुद्धा सेवा करायची आहे. तुमच्या घराजवळ जर लक्ष्मी नारायणाचं मंदिर असेल तर मी म्हणेल उद्या नक्की तिथं आवळे तुम्हाला दान करता आले तर एक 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 आवळा आणि थोडा थोडा गूळ असा प्रसाद स्वरूप सर्वांना जेवढे लोक असतील तिथं त्यांना देता आला तुम्हाला तर नक्की द्या. एखाद्या गरीबाला तुम्हाला आवळा दान करता आला तर नक्की दान करा किंवा अजून जेवायला वगैरे त्याला दान करता आलं किंवा आता बघा उन्हाळा सुरू आहे, पाण्याचा एखादा माठ दान करता आलं किंवा पाणी दान करता आलं तुम्हाला, जे दान करता येईल ना तुमच्या, म्हणजे तुम्हाला जेवढं परवडेल. मी म्हणत नाही की एवढंच दान करा आणि मगच देव आपल्याला पावणार असं नाही. आपल्याला जेवढं जमेल ना, किमान एक 10-20 रुपयाची तुम्हाला केळी दान करता आली तर पिवळी धमक केळी दान करा. जेवढं जमेल तेवढंच करा, पण एखाद्या व्यक्तीचं पोट भरेल एक वेळेचं तेवढं तरी दान जरूर करा. उद्या आवळ्याची सेवा, आवळ्याचे उपाय जरूर करा. दिवसभर आपल्या देवघरात आवळ्याचा नैवेद्य, तो प्रसाद तसाच ठेवा आणि रात्री घरातल्या सर्व मंडळींनी थोडा थोडा आवळा आणि गूळ नक्की प्रसाद स्वरूप खायचा आहे. भगवान विष्णूंचा मंत्र जपायचा आणि तो प्रसाद खायचा आहे. कितीही मानसिक शारीरिक त्रासात असाल संपूर्ण नष्ट होईल. तुमच्या मागे कोणी शत्रू त्रास देत असेल ते सुद्धा क्षणात नष्ट होईल. उद्या महिलांनो आपल्या घरात संध्याकाळी आपल्याला काय करायचं आहे, तुम्ही महिलांनो हातात तुम्हाला 2 लवंग घ्यायचे आहे, 2 काळी मिरी घ्यायची आहे आणि चिमूटभर तुम्हाला पिवळी मोहरी घ्यायची आहे आणि 2 भीमसेन कापराचे तुकडे घ्यायचे आहे. तुमचा मागचा रूम असेल, तुमचं घर छोटं असेल मोठं असेल, तुम्ही तुमच्या मागच्या रूमपासून त्या हातात घेतलेल्या वस्तू उजव्या हातात घ्यायच्या आणि संपूर्ण घरात फिरायचं आहे तुम्हाला. आणि मुख्य उंबरठ्यावर तुम्ही ज्यात धूप करतात नेहमी, ज्यात कापूर जाळतात ते भांडं आधीच ठेवून घ्यायचं आहे तुम्हाला मुख्य उंबरठ्यावर. संध्याकाळी 6:30 ते 7:30, थोडा वेळ झाला, माझ्या मैत्रिणी ऑफिसला जात असेल, महिला ऑफिसवरून आल्या, तुम्ही 9 वाजेपर्यंत हा उपाय केला तरीही चालेल. हातात 2 लवंग, 2 काळी मिरी, थोडीशी चिमूटभर पिवळी मोहरी, 2 भीमसेन कापराचे तुकडे असं घेऊन तुम्हाला तुमच्या घरात फिरायचं आहे. फिरताना मनात तुम्हाला जे संकट असेल, त्रास असेल, पीडा असेल, दुःख असेल, दारिद्र्य असेल ते बोलून घ्यायचं आहे आणि क्षणात नष्ट होऊन जाऊ दे. भगवान विष्णू माता लक्ष्मीची अखंड कृपा माझ्या घरादारावर, लेकराबाळांवर राहू दे असं बोलून तुम्हाला मुख्य उंबरठ्यावर त्या सर्व वस्तू एखाद्या भांड्यात जाळून टाकायच्या आहे. बघा, इतका सोन्यासारखा अनुभव येईल की लगेच नकारात्मकता असेल, कुणी त्रास देत असेल, क्षणात नष्ट होईल. घरातली इडापिडा, दुःख, दारिद्र्य, वास्तुदोष, पितृदोष संपूर्ण नष्ट होईल. असा हा आमलकी एकादशीचा दिवस आहे. महिलांनो संध्याकाळी हा उपाय जरूर करायचा आहे. खूप छान अनुभव येईल. मुलाबाळांना लागलेली दृष्ट असेल किंवा तुमच्या घराला लागलेली दृष्ट असेल, क्षणात नष्ट होईल. नंतर त्या जळालेल्या वस्तू एखाद्या झाडाखाली टाकून द्या किंवा निर्माल्यात टाकून दिल्या तरीही चालेल. पुन्हा ते भांडं तुम्ही धुपासाठी वापरू शकता. अशी ही छान आमलकी एकादशीची सेवा आपल्याला सर्वांनी करायची आहे. नक्की करा, जेवढी सेवा होईल तेवढी नक्की करा. मंत्र जपायला विसरू नका. उद्या व्यंकटेश स्तोत्र जर तुम्हाला पठण करता आलं स्वतः, देवघरात एक अखंड दिवा महिलांनो विझू देऊ नका. आमलकी एकादशीचा दिवस आहे, वर्षातून एकच दिवस आपल्याला हा आमलकी एकादशीचा दिवस येतो. छान असा दिवस आहे. आपल्या देवघरात एक अखंड दिवा लावून ठेवा. तुपाचा लावा तेव्हा तेलाचा लावा. स्वच्छ दिवा, आधीची वात असेल टाकून द्या, नवीन वात ठेवा आणि तो दिवा लावायचा आहे. दिव्याची पूजा करायची, हळद कुंकू फुलं वाहून आणि छान असा दिवा लावून ठेवा. दुसऱ्या दिवसापर्यंत तो दिवा चालू राहील असा दिवा लावून ठेवायचा आहे. व्यंकटेश स्तोत्र पठण करा तुम्ही एक वेळा.
माता लक्ष्मीचा मंत्र जपायचा आहे. श्री हरी विष्णूंचं विष्णू सहस्त्र नामावली एक वेळा का होईना नक्की पठण करा किंवा तुम्ही श्रवण केलं, ऐकलं तरीही चालेल. उद्या तुळस, कृपया तुळस तोडू नका आपल्या अंगणातली. तुम्हाला तुळस लावायची असेल उद्या, तुम्हाला आवळ्याचं झाड लावायचं असेल, छान दिवस आहे. झाडं, दोन्ही झाडं जरी लावले तुम्ही तरीही चालेल, पण कृपया उद्या तुळस तोडू नका. तुळशीची पानं हवी असेल आपल्याला, तुम्ही विकत आणली तरीही चालेल आणि मग एक तुळशीचं पान का होईना, जेवढी तुळस असेल भगवान विष्णूंना जरूर अर्पण करा. व्हिडिओ आवडला असेल तुम्हाला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला कृपया सबस्क्राईब करा. धन्यवाद.